ही अण्णाचंच घर आहे का?
गाना आलोय बरं का. अरे पण कुत्रं बित्र असलं तर इथं.
कुत्र या अण्णाच इतका दिसाय भयंकर आहे ना, या अण्णाच्या भ्याने कुत्री सुद्धा थांबणार नाहीत.
काय गाना तू पण आलोय ना पण बरोबर.
मग अरे आलोय की, ही बघ की अण्णा निवास, एवढी मोठी इमारत.
अरे अण्णा निवासलेले वे, ज्ञानगंगा निवासलेले, नीट बघ की.
पाहिला खरंच की ज्ञानगंगा निवास. हे ज्ञानाचा आणि अन्नाचा कुठे संबंध आहे का लांबपर्यंत तरी? आका मेंदू ह्या अन्नाचा गुडघ्यात आहे.
बिल घ्यायला आलोय ना, बिलापुरतंच बोल, बाकीचं नको बोलू.
हां
आयला गाना इमारत तर किती मोठे.
हां, पाहिलं खरंच की. आमिर, मला एक प्रश्न पडलाय का, ही एवढी मोठी इमारत आहे, या अण्णा तिसऱ्या मजल्यावर राहिला असेल, अण्णा मेला बिला तर खाली कसे राहत्या लोक?
अण्णा मिळाला बिला मिळायची तर ती तवाच तवा बघा येईल. आता कशासाठी आलाय तेवढ्या पुरतीच काम करत जा. ह्यो मिळाला की त्यो मिळाला की तू नुसता टपलेलाच असतो का रे?
अरे तसं नाही आमिर. अरे
हा म्हणजे तुझी सोय होईल ना 10 दिवसापर्यंत.
अरे बाबा जेवायसाठी नाही म्हणत मी.
काय का गाना कळतंय.
अरे मेल्या वय ना डेड बॉडी वजन वाढतं, मेल्या माणसाचं वजन वाढतं म्हणून विचारतोय. ह्या अण्णा 10-5 जणा तरी फेस काढेल खाली असतो वर.
ह्याचं लग्न कधी, ह्यो मारायचा कावा.
राहू दे चल.
अण्णा, ओ अण्णा,
आयला मरू बिरून पडला काय अण्णा?
ए
कोण आहे रे?
अमी गाना ना आमिर,
कर बोला, कशाला आलाय?
आता गाडी आणली तुमची नीट केलेली.
अरे आवाज येतोय पण कोण दिसा ना तिथं.
अण्णा
बोला की यार, काय दिसत नाही बे?
अहो बाहेर आहे की घरात ना.
लगा मग तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी दिसत नाही तुम्हाला.
आव लगा, हे अण्णा दिवसा दिसत नाही, अंधाराचा कुठनं दिसायचा?
तेवढं तेवढं अण्णा उजेडत आहे जरा.
बोला की अरे, उजेडातच आलोय की.
उजेडात म्हणजे त्याला म्हण लाईट लावा की.
अरे मग लाईट लावली की काय दिसतं बिसतं का नाही तुम्हाला?
हा खरंच खरंच ती गाडी आणली या.
बोला, काय काम आहे? लका काय यायची काय पद बिदत आहे का नाही तुम्हाला काय?
अहो अण्णा, आम्हाला पैशाची लय गरज होती, उद्या सकाळ आम्ही बाहेर जाणार आहे, माल मागवायचा आम्हाला, म्हणून रात्रीचीच आणली या.
काय लागा? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, यावर.
चल लका, नुसती सेवा करायची, मेवा कधी मिळायचा?
म्यावा मिळन की म्याव म्याव केल्यावर. असली माणसं हाणली पाहिजे धरून.
हे लागा का ना, तुला म्हणत होतो मी लिफ्टनं जाऊ, ही पायऱ्यानं कशाला आणले?
अरे पायऱ्याने कशाने आणलंय, लिफ्टने जाव. तुला माहिती आहे का लिफ्टचा कुटाणा? वर जायचं सोडून खाली गेली तर?
काय कुठं ना? अरे गाना त्याला बटन असते, ज्या मजल्यावर जायचं त्याचं बटन दाबायचं, तिथं नाही सोडतं ती.
ज्या मजल्या जायचं त्या मजल्या. तुला माहिती आहे का मागच्या वेळेस ना मुंबईत त्या लिफ्टमध्ये 10-5 माणसं गुदमरून मेली.
हा मग
मग मी मेलो तर काय देशील?
अरे गाना लई लाका तू आज्ञा नाही, ह्याच्यामुळे तुला कुठंच नेऊ वाटत नाही लाका.
हा कुठंच नाही वाटत नाही. आला मोठा शहाणा. अण्णा येऊ का?
हो या या, बसा.
अण्णा.
बसा इथं.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
जोरात अण्णा बरं का.
ते
कष्ट करावं लागतं त्याला.
आणि आम्ही काय करतोय?
एवढी मोठी दौलत कमवायला कष्ट करावं लागतं.
हा हा, नाही चांगले बरं का, भरपूर कष्ट केले. मला वाटतं तुम्ही अण्णा एकट्याने कष्ट नसेल केलं, तुमच्या पार आज्या पंजापासनं पार सुलतानाच्या काळापासून अण्णांनी कष्ट केलं असेल, तेव्हा अण्णांनी एवढी दौलत कमावली.
पहिला विषय सोडून द्या. ही जी कमावले ना, ही एकट्या अण्णांनी कमावले.
काय बोलताय?
आजा पंजाचा विषय सोडून द्या.
गणा, अण्णा म्हणते कष्ट न उभं केले, आपण बी कष्टच करतो ना रे.
शिव अण्णा एक नंबरचा बाताडा आहे. आपलं बिल घेऊ आणि इथनं चालतं पडू. आपल्याला काय करायचंय, ह्याने कमवू दे ना ह्याच्या बापाने कमवू दे, आपल्या बिलाचे.
पण तुम्हाला एक सांगू का?
हा.
अरे काय यायची पद्धत बिद्धत असते का नसते का?
अण्णा आलू, माफ करा आम्हाला.
अहो आम्हाला गरज होती म्हणून आलो, नाही तर कशाला आलो असतो तुमच्याकडं.
बरं अण्णा, आमचं चुकलं, एवढी बार आमचं काय करा.
चुकलं म्हणजे? अहो गॅरेजला गाडी लावताय का आम्हाला तवा नाही म्हणत वेळ काळ, आता बिलाला बरं वेळ काळ चालती.
ऐ आमिर
ही बिल द्या.
मग आमच्या टायमिंगला आम्हाला गाडी द्यायला जमत नाही का तुम्हाला?
टायमिंगला देतोय अण्णा.
हा.
गपकी. अण्णा तेवढं बिल द्या राहिलं.
बिल देतो की, बिल देणार की, बिल नाही मी कुठं नाही म्हणलंय. तुम्ही कष्ट केलंय, तुम्हाला पैसे देणार की.
आम्ही नाही म्हणून देतोय हो तुम्हाला.
हां.
बिल घेतल्याशिवाय जातोय होय.
बिल घेतल्याशिवाय एवढ्या अरेराव नाही चालायच्या.
नाही नाही, अहो लहान आहे त्याला काय कळते अण्णा, दे त्याच्याकडे मोजून घेईल.
हां. घ्या मोजून.
अण्णा पण मानलं बरं का तुम्हाला, माया कमावली बरं का पण तुम्ही.
हां. हा, मानलं म्हणजे.
ए अहो ही अशी दौलत बघू नाही ना. बास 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 बास.
आम्ही असं कोणाकडे पैसे असल्यावर रातचं येत नव्हतो.
होय ना अण्णा, आम्ही फुकाट थोडीच ना मागं आलोय, भीक मागं आलोय का?
हा.
आमच्या कष्टाचे पैसे आहेत.
मला टायमीला गाड्या द्यायला पाहिजेत तुम्ही.
अहो टायमिंग होता अण्णा एवढं थोडं, धंदा शेवट घ्यायचं सांभाळून थोडं.
ठीक आहे, ठीक आहे, असू द्या.
ओ अण्णा का टाण्णा, 600 रुपये कुठे गेलं? 600 रुपये कमी ह्याच्यात.
600 रुपये कुठे गेलं ना? 600 रुपयाची मिसळच खाल्ली की.
परत
हा.
मग त्या दिवशी मिसळ खाल्लेली आपण.
कुठली मिसळ? अहो तुम्ही मिसळ घातलेली आमच्या जीवाची फार उसळ झाली की अण्णा त्या टायमिंगला.
अरे लाका 300 400 500 रुपयाचं कुठं लागा ते साम तसलं पेते ते वय लागा.
अहो मग ते आम्ही पेलोय, ती
अहो
मग
उद्या उराव बसाय तुम्ही घेऊन आला होता की का आम्ही आणला होता?
अण्णा ती मिसळ आहे ना, इथं मिसळू नका, आमचं काय आहे ते पैसे द्या.
ते बाकीचं मला सांगू नका. ती तुम्हाला दिलेत ना पैसे, नाही नसलं जमत ते द्या इकडे पैसे ते.
अहो होय आता नसलं जमत म्हणजे अण्णा हो का, काम करून बिलाच्या टायमिंगला आर्रापणा ही करणं चांगलं नाही.
मग अरे रावी करत नाही. त्या दिवशी खायला तुम्ही होता का नव्हता?
बर बर असू दे का ना. बर ठीक आहे अण्णा, चालतंय का ना?
हां. आणि उद्या होता आणि ही होता आणि ती सांगू नका मला.
चला.
उद्या माझ्यावर आला ती मी चूक माझी चुकी म्हणतोय ना मी.
अण्णा हो का, एक तर तुम्ही कसे मानाने मोठे वयाने मोठे आमच्यापेक्षा, म्हणून मान ठेवतोय का सोडू आमिरला तुमच्या अंगावर.
आला का अंगावर सोडला असता म्हणजे मी काय कुत्रं बित्र आहे बाई?
अरे कुत्रं नाही, तुझी स्टेप कुत्र्याच्या बी पुढची, वाघ आहे तू वाघ, कवाच अण्णाला फाडशील.
काय रे कुजबुजताय गाण्यात?
<laughs> काय नाही, ते म्हणते अण्णा किती देखणं दिसतात, बाकी नाही काय अण्णा तुम्हाला कशाला काय म्हणू, आम्हाला मारायचंय का अण्णा?
लगा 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 लगा, लय झालं मग.
अण्णा.
तुम्हाला दरवाजातनं बाहेर सुद्धा जाऊन द्यायचो नाही.
तुम्हाला राव अण्णा काय.
हा हा, तीच सांगतोय.
गणा.
कोणाच्या घरात आलाय, सावकाराच्या घरात बसलाय, काय तुम्हाला आहे का नाही बोलायचं? पैसे दिलेत ना तुमचं?
भिकार चोट सावकार, एक नंबरचा भिकार चोट असला.
बाकीचं बोलायचं नाही. पैसे दिले आहेत, नाहीच दिलं तर मग बोलायचं.
ओ, पैसे दिले म्हणून उपकार केला ना तुम्हाला, अजून सांगतो मी.
उपकाराची भाषा करू नका. ती दिलेत ना पैसे, पैसे दिलेत चालतो हा. 600 रुपये 500 रुपये तसं सांगू नका.
गणा.
एक तर तुम्हाला 30,000चं 20,000 वाढवून दिल्यात.
बरं का आमिर, हे अण्णा म्हणजे काय माहिती का, नाव मोठं आणि लक्षण खोटं. जेवढं या अण्णाचं घर मोठं ना तेवढंच हृदय खोटं आहे. एक हलकट माणूस मी कधीच बघितला नव्हता.
अरे आपल्याला काय घेणे देणे, अण्णा मोठा असो नाही तो खोटा, आपल्याला फक्त नोटा पाहिजेत. हिथंच उलता पालता करतो अण्णाला.
नको, अण्णाचा उराव बसला ना तुझं तुझं डेडाळ बाहेर पाडन. नको त्याच्या नादी लागत जाऊ नको. आपली इमारत बघ, त्या अण्णाची इमारत बघ.
जायचं का मग?
मग काय.
अरे मला माहित आहे की अण्णा आपल्याला लय तुडवल, पण बोलाय काय जातंय.
बोलाय पण माणूस बघून बोलत जा. तुझ्या नादाने काय करशील, तू बी ठोकं खालचीन आणि मला बी घालचीन. नालायक घोड्या, चल.
बरं ऐक, 600चं नंतर बघू, आता निघू इथनं.
पण नाही, अण्णाची बी एक दिवस ना मिसळीचा वाचका पाडला ना तर माझं नाव.
राहू दे का ना. बरं चला अण्णा, असू द्या.
हा निघा निघा, चला या.
चालते अण्णा,
सगळं पैसे दिलं बरं का अण्णा. हा या,
हो या या या, हो हो हो
लक्ष राहू द्या. हा?
चला.
या.
येऊ का अण्णा?
हो हो.
धन्यवाद, आम्हाला चहा पाणी दिलं अण्णा, आभारी तुमचं एवढ्या लांब.
माझ्या आबरू काढली आणि तुम्हाला चहा पाणी देऊ का?
मग तुम्हाला काय शालू बिलू आणू का चांगला घालाय?
अरे 30,000त तुम्हाला 20,000 वाढवून दिला, अजून काय द्यायला पाहिजे? निघा चला,
अरे चल की, तुला लाजबीज आहे का नाही काय? चल.
लाज आहे म्हणजे केला वाल तू.
अजिबात येऊ नका.